नमस्कार अमरावती मी निलेश गुहे युवा काँग्रेस अध्यक्ष आहे मुलगा माझा आणि मी त्याची आई पुष्पा सुरेशराव गुहे मी बढाडी नऊमधून काँग्रेस याच्यात का उभी आहे जनतेच्या समस्यात आता आम्ही आता पंधरा दिवसापासून फिरून राहिलो कोणाच्या नालीच्या समस्या आहे तर कोणाच्या पाण्याच्या समस्या आहे तर कोणाच्या रोजगाराच्या समस्या समस्या तर इतक्या आहे की खूपच समस्या आहे दहा वर्षापासून इथंसं असं म्हणजे कोणीही काहीही केलं नाही जे उमेदवार आम्ही जिथं गेलो तिथं आम्हाला तेच उत्तर मिळाले की आम्ही ज्याला निवडून दिलं त्यांनी हे आतापर्यंत कोणीच कामं केलं नाही रोड तसे पडले आहे नाल्या पडलेल्या आहेत गटार भरलेले आहे गटार साचलेले आहे खूप काही म्हणजे आणि मुलांचं पण शाळांच्या हे आहे खूप म्हणजे खूप साऱ्या प समस्या आहेत त्यांच्या लक्ष दिलं नाही शाळा आहे शाळेचं म्हणजे असं त्या शाळेचं हे आहे आणि जे सरकारी दवाखाना आहे त्या सरकारी दवाखान्यातून एकदा मी तिथंसा गेली आहे माझ्या नातीला घेऊन इंजेक्शन द्यायला तर तिथून ओरून पाणी गळत होतं तिथून त्या शाळेच्या म्हणजे दवाखान्याच्या म्हणजे असे इतक्या काही समस्या आहे की काय सांगायच्या कुठून सुरू कर, सुरुवात करायची आणि कुठून खतम चा। चा। ते त्या खूप मिळाला आम्हाला खूप चांगला मिळाला की यावेळी नवा काँग्रेसच पाहिजे आम्हाला जनतेला हेच आवाहन करणार की तुम्ही काँग्रेसच्या आम्ही जे तीन आहे इथंसा उमेदवार त्यांना भरभराटून तुम्ही निवडून द्यावं समस्या म्हणजे रोडच्या समस्या एवढ्या आहे की रोड आहे खड्डे आहे नाल्या आहे गटार साचलेले आहे की त्यांच्या घरात किडे सुद्धा किडे जात होते ज्या दिवशी आम्ही इकडून बौद्ध पुऱ्यातून गेलेलो होतो आम्ही तर त्या पुऱ्यात असे न अळ्या होत्या की त्यांच्या घरात अळ्या जात होते ते म्हणत होते ते पा दादा म्हणे हे निलेश दादा पा म्हणे आमच्या घरात किती म्हणे निलेशनं मग दुसऱ्याच दिवशी बोलावलं आहे त्यांना मशिना घेऊन आणि त्यांच्या त्या थे नाल्या साफ करून दिल्या इकडे आमच्या परिवार पुऱ्याच्या इकडे पण तसंच आहे खूप साऱ्या समस्या आहे निलेश्न म्हणजे कामं इतके केलेले आहे कोणाचे रोडचं कामं आहे कोणाचे लाईटचे कामं आहे कोणाचे नालीचे म्हणजे दवाखान्याचे आहे कोणाच्या ब्लडचं असंच नाही आहे की तो एरियातून होता म्हणून एरियातलंच करायचं बाकी की आपली आपल्याला तिकीट मिळवून आपण एरियातून करा म्हणून नाही त्यांना शेटीत पण कामं केलेल्या आहे सर्व्हिसकडे तो नाला म्हणजे इतका खराब झालेला आहे की त्यांच्या आम्ही रात्री तिकडे पण गेलो होतो ते तेच बोलत होते की आमच्या घरात अड्या पहा म्हणे तुम्ही आम्ही जिथं स्वयंपाक करतो तिथं आमच्या घरात अड्या चढून राहिल्या म्हणजे आम्ही या नगर शौकांचं काय करावं हो म्हणे फक्त पैसा देते आणि आम्हाला वोट मागतात म्हटलं पैसा देता तुम पैसा तुम्ही घेता कशाला म्हटलं त्यांच्याकडून पैसा नुसतं पैसा पैसा चालते समस्या पूर्णच त्या सर्वात पहिले तर आम्हाला ते नाल्याचंच करणं आहे वडाळीचा जो नाला आहे धोबी नाला आहे वडाळीचा नाला आहे इतका इतका म्हणजे त्या लोकां ते राहते कसे हेच समजत नाही ते तसा जनतेला हेच सांगणं आहे की आम्हाला काँग्रेसचे तिन्ही आम्ही जे हे आहे उमेदवार आहे त्यांना आम्हाला भरभराटीतून त्यांनी निवडून द्यावं आम्ही त्यांच्या समस्या सर्व पूर्ण पूर्ण करू